हॅलो स्टुडंट्स, मी तुमचं पुन्हा स्वागत करते आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर Maharashtra media.
तो त्याचे कान मागतो याच्यामध्ये, त्याला आवाज ऐकू येत नाही. So there is the sound pollution.
आज आपण करणार आहोत अंतिम चाचणी इयत्ता तिसरीची सोडवणार आहोत.
And what measures will you take to control it, म्हणजे आपण काय कशाचा वापर करू, म्हणजे त्याला कंट्रोल करण्यासाठी आपण काय काय करू, तर 2 मार्क्ससाठी विचारलेला आहे.
गुण आहेत 20. चला तर मग प्रश्न पहिला बघूया. खालीलपैकी कोणती आकृती चौरसाची आहे? त्या खालील चौकटीत हे चिन्ह काढा.
सो 2 मार्क्ससाठी विचारलेला आहे. सो आयडेंटिफाय करायचं आहे.
पहिली जर बघितली त्रिकोणाची आहे, दुसरी आकृती काय आपली चौरसाची आहे, तिसरी आहे आपली गोलाकाराची, चौथी आहे आपली आयतकाराची.
आयडेंटिफिकेशनसाठी 1 मार्क अँड आपल्याला त्याचे मेजर्स मीन्स आपण कंट्रोल करण्यासाठी काय काय करूया, तर त्यासाठी 1 मार्क.
तर चौरसाची आकृती आपली कोणती आली?
ओके, तर आपण इथे आयडेंटिफाय केलेलंच आहे काय आहे, साऊंड पोल्युशन आहे.
चौरसाची आकृती आली आपली ही वाली काय आली आपली चौरसाची आकृती आली, जिच्यामध्ये आपण काय काढणार आहोत?
सो मी इथे राईट करते.
स्माईल काढणार आहोत. ओके, त्याच्यानंतर प्रश्न दुसऱ्याकडे आपण वळूया. प्रश्न दुसरा आपण बघूया. 60 दशक आणि 33 एकक मिळून कोणती संख्या तयार होते? ती आपल्याला अंकात किंवा काय करायची आहे, अक्षरात लिहायची. तर 60 दशक मिळून आणि 33 शतक मिळून किती संख्या तयार होते? ती होते 633. 633 काय होते आपली संख्या तयार होते. अक्षर थोडं मोठं करूया. आपली संख्या तयार होते 633 ही आपली संख्या तयार होते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रश्न तिसरा, खालील उदाहरणे सोडवा. 586 वजा 199, सॉरी 586 अधिक 199 करायचे आपल्याला, आपलं उत्तर येईल 387. दुसरा प्रश्न आहे 513 वजा 108 केल्यानंतर काय उत्तर येईल? 405. चला तर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न चौथा, किलोग्रॅम आणि लिटर या दोन्ही एककांनी मापन करतात अशा तू पाहिलेल्या किमान दोन वस्तूंचे नावे लिही. मग आपण किलोग्रॅममध्ये काय कशाचं मापन करतो? साखर आणि डाळ ही आपण कशामध्ये करतो? किलोग्रॅममध्ये म्हणतो. आणि लिटरमध्ये काय रॉकेल आणि दूध आपण कशामध्ये घेतो? लिटरमध्ये घेतो. <coughs> प्रश्न पाचवा आहे, घड्याळात 11 वाजून 30 मिनिटे या वेळेची काट्याची स्थिती दाखव.
हे बघा, मी इथे लिहिलं आहे picture shows the sound pollution.
11 वाजून 11:30 आपल्याला दाखवायचे.
Sorry, there is the mistake, NRI I The picture shows the sound pollution.
लहाना काटा आपण दाखवणार 11 ते 12च्या मध्ये आणि मोठा काटा दाखवणार आपण 6 वरती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, साधनाकडे 200 रुपयाची एक नोट, 50 रुपयाच्या 2 नोटा आणि 2 रुपयाची 5 नाणे आहेत.
तर ते थोडंसं कमी करायचं. The volume of the TV, म्हणजे आपल्या घरामध्ये आता म्हातारे वगैरे वयस्कर जे आपली माणसं असतात वय झालेली, तर त्यांना आवाजापासून त्रास होतो, त्यांना वय झाल्यामुळे.
तर साधनाकडे एकूण किती रुपये आहेत? साधनाकडे 200 रुपयाची एक नोट आहे म्हणजे किती झाले 200, अधिक 50च्या 2 नोटा म्हणजे किती रुपये?
So the volume of the TV or radio in the house should be restricted to those watching the program.
100 रुपये, म्हणून किती झाले 300. आणि 2 रुपयांची 5 नाणी म्हणजे 5 दुने 10, 10 रुपये, असे साधनाकडे किती 310 रुपये.
जे TV बघतायत, म्हणजे आपणच बघतो TV, तर आपण काय करायचं, थोडासा आवाज कमी करायचा, म्हणजे जेणेकरून त्यांना त्रास होतो.
साधनाकडे किती रुपये आहे?
सो अशा प्रकारे आपण आपल्याला जमेल तेवढं काय करायचं, साऊंड पोल्युशन कमी करायचं.
310 रुपये आहे.
ओके, त्यानंतर आपण वळूया. असं मी कन्सिडर करते की तुम्ही हे नोटबुकमध्ये तुमचं राईट केलेलं असेल.
साधनाकडे 310 रुपये आहेत.
सो आपण वळूया आपल्या So our next question is
ओके, त्याच्यानंतर प्रश्न सातवा आपण बघूया. पुढचा प्रश्न आपण पाहूया. प्रश्न सातवा, 45 सफरचंद 5 पेट्यांमध्ये समान भरले तर प्रत्येक पेटीत किती सफरचंद असतील? तुम्हाला काय करायचं आहे, 45 सफरचंदांना 5 पेट्यांमध्ये समान भरायचे, म्हणजे सारखे सफरचंद भरायचे. तर आपल्याला काय करावे लागेल, 45ला 5ने भाग द्यावा लागेल. 45ला 5ने भाग दिल्यानंतर 5च्या पाड्यामध्ये 45 किती नंबरला येतात, तर 5 9 किती असतात, 45. म्हणून प्रत्येक पेटीमध्ये आपल्याला किती सफरचंद भरावे लागतील, 9. तसाच प्रश्न आठवा आपण बघूया. एका उपग्रहाने 8 दिवसात पृथ्वीभोवती समान वेगाने 72 फेऱ्या मारल्या तर प्रत्येक दिवशी त्या उपग्रहाने किती फेऱ्या मारल्या? याच्यामध्ये पण आपल्याला काय करायचं आहे, 72ला 8ने भाग द्यायचा आहे. तर 8च्या पाढ्यामध्ये 72 किती नंबरला येतो, 9 नंबरला. तर प्रत्येक दिवशी त्या उपग्रहाने किती फेऱ्या मारल्या, 9 फेऱ्या मारल्या.
of the earth
पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रश्न 9वा, खेळासाठी 10 मुलांचा एक संघ बनवला तर 60 मुलांचे किती संघ तयार होतील? आपल्याला काय करायचं आहे, 10 80ला कितीने, 10ने भागाकार करायचा आहे, भाग द्यायचा आहे. तर 10च्या पाड्यात 80 किती नंबरला येतो, 8 नंबरला येतो. आपली बाकी 0 आली म्हणजे आपलं उत्तर काय आलं, 8 आलं. तर किती संघ तयार होतील, 8 संघ तयार होतील.
So तुम्ही बघू शकता मी इथे काय लिहिलेलं आहे,
प्रश्न 10वा आपण बघूया. सोनीकडे 35 बिया आहेत, तिने एका रांगेत 7 बिया लावल्या तर तिच्याकडील सर्व बिया किती रांगेत लावून पूर्ण होतील?
दोघांमधला फरक लिहिलेला आहे. पहिला हा आहे एक नंबर,
35 बिया म्हणजे 35ला कितीने भाग द्यायचा आहे, 7ने भाग द्यायचा आहे. तर 7 5 किती होतात, 35 होतात.
एक आणि हा दोन. तर बघा आपण दोघांमधला डिफरन्स लिहिलेला आहे इथे.
तर तिच्याकडे सर्व बिया किती रांगेत लावून पूर्ण होतील, तर 5 रांगेंमध्ये तिला तिच्या बिया लावून होतील.
तर फर्स्ट काय आहे, when the distance transverse by an object along a straight line in unit time is the same motion.
किती रांगेंमध्ये, 5. इथे काय येईल उत्तर, 8
In the same motion is called as uniform linear motion.
तुमचं उत्तर.
आणि त्याचं एक्झाम्पल दिलं आहे the motion of the marching soldier. आणि नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन म्हणजेच काय, when the distance traversed by an object along a straight line in unit time is on non uniform linear.
चला मग प्रश्न 11 बघूया. पुढचा प्रश्न आहे आकृती पूर्ण करायची आपल्याला.
आणि इथे युनिफॉर्म लिनियर मोशन आहे the motion of the marching soldier.
प्रश्न 11वा, पुढील आकृती बंध पूर्ण करा 1 गुणासाठी.
जे मर्चिंग सोल्जर असतात त्यांची काय मोशन, त्यांची जी मोशन आहे ती युनिफॉर्म लिनियर युनिफॉर्मली होत असते ना.
इथे किती दिले आपल्याला, 2 स्टार दिले. इथे किती दिले, 4 स्टार दिले. इथे परत 2 स्टार दिले, परत 4 स्टार दिले, परत 2 दिले.
तर जी मुलीची मोशन आहे ती ॲज it is जशी खाली आहे तशीच वर जाणार आहे का नाही, तर नॉन युनिफॉर्म लिनियर.
म्हणजे कसा सिक्वेन्स फॉलो केलाय त्यांनी, 2 4 2 4 2 आणि मग आपलं उत्तर काय येईल, 4 येईल.
सो अशा प्रकारे इथे आपला शेवटचा येथे आपल्या स्टँडर्ड 7च्या जनरल सायन्सचे टेस्ट नंबर 3 तीनही टेस्ट आपण सॉल्व्ह करून घेतलेले आहेत.
प्रश्न 12 आहे, पुढील संख्येचे निरीक्षण कर व त्यातील आकृतीबंध लक्षात घेऊन योग्य संख्या पुढे लिही. आपल्याला काय करायची आहे, योग्य संख्या लिहायची.
तुम्ही लवकरच Maharashtra Media चॅनलवर जाऊन या सगळ्या सायन्सचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि आणखी नवीन व्हिडिओज आम्ही अपलोड करणार आहोत, लवकरच तुमच्यापर्यंत येतीलच त्या.
3 6 9 12 आणि इथे काय येईल संख्या, तर आपण बघितलं तर हा काय आहे, तीनाचा पाढा आहे. तीनाचा पाढा 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 आपलं उत्तर येईल इथे 15.
तोपर्यंत Maharashtra Media चॅनलवरच्या नवनवीन व्हिडिओज बघत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.
त्याच्यानंतर प्रश्न तिसरा आपण बघूया. प्रश्न तिसरा 13वा आहे, खालील दिलेल्या आकृतीत सममित आहेत का ते ठरव. सममित आकृतीच्या खाली हे चिन्ह काढा.
सममित आकृती आपण पाहूया. सममित आकृती म्हणजे काय असते? तर सममित आकृती म्हणजे ज्या आकृतीच्या मध्ये आपण लाईन मारल्यानंतर तिचे दोन सारखे समान भाग होतील त्याला आपण सममित आकृती म्हणतो. तर एचे दोन पार्ट केले तर आपण सममित आकृती बनेल का?
Hello students, welcome to my channel Maharashtra Media.
हो. तर एचे दोन पार्ट केल्यानंतर काय बनेल?
मी शीतल अवघडे तुमचं Maharashtra Media या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते.
एक सममित आकृती तयार होईल. ईचे केले तर होईल का?
तर आज आपण इयत्ता 7वीची गणिताची चाचणी क्रमांक 3ची सोडवणूक घेणार आहोत.
हो. ईचे केल्यानंतर पण काय होईल? एक सममित आकृती तयार होईल.
तर चला सुरुवात करूया.
जीचे केल्यानंतर सममित आकृती तयार होईल का?
कुठलीही वेळ न वाया घालवता आपण सुरुवात करूया आपल्या चाचणीला.
नाही. एफचे केल्यानंतर होईल का? नाही.
प्रश्न क्रमांक 1 आहे, योग्य जोड्या लावा.
जेचे केल्यानंतर होईल का?
तर आता आपल्याला जोड्या लावायच्या आहेत.
नाही. तर आपल्या फक्त दोनच सममित आकृत्या तयार होतील, त्या म्हणजे एक ए असेल आणि एक काय असेल?
जोड्या लावायला कोणाकोणाला आवडतात? मला तरी वाटतं सगळ्यांनाच आवडत असेल, मला फार आवडतं.
ई असेल, ज्याच्यामध्ये आपण काय काढणार आहोत?
तर बघा एकदम सोपे आहे. तर तुम्हाला विचारलेलं आहे, आकृत्या दिल्यात आणि आकृत्यांची नावं दिलेली आहेत.
स्माईल काढणार आहोत.
तर मग आकृत्यांची नावं, योग्य नावं योग्य जो आकृतीला आपण जोडायचे आहेत.
आता स्माईल तुम्ही समजून घ्या कशी. त्याच्यानंतर आपण प्रश्न
तर बघा काय काय ओळखीचं वाटतं तुम्हाला, अगोदर त्याची जोड्या लावून घेऊया.
14व्याकडे वळूया.
तुम्हाला आयडिया देते.
खालीलपैकी कोणत्या आकृत्या बंदिस्त आहेत?
तुम्हाला परीक्षेसाठी तुम्हाला जर अशा आकृती लावा, आकृत्यांच्या जोड्या लावा वगैरे विचारलं असेल तर आपल्याला जी आकृती माहित आहे ना, त्या आकृतीला अगोदर जोडी जुळवून घ्यायची, ती जोडी आपण बघून घेऊ आपण.
त्या खाली चौकटीत हे चिन्ह काढायचं आपल्याला. खालीलपैकी कोणत्या आकृत्या बंदिस्त आहे? हा त्रिकोण काय आहे? बंदिस्त आहे. आणि हा चौकोन काय आहे? बंदिस्त आहे.
तर बघा हा काय वाटतं तुम्हाला?
याच्यामध्ये बघा हा सर्कल इथे तुटलेला आहे आणि हा चौकोन पण इथे तुटलेला आहे.
आयत वाटतोय. हां, मला तर वाटतंय की हा हे एक ओळखीचं वाटतंय, हे एक ओळखीचं वाटतंय, हे नाव मला येत आहे.
मग ही काय बंदिस्त आकृती नाही. त्याच्यानंतर वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे.
तर बघा याचं नाव काय?
प्रश्न 15वा आहे, एका गोलाकार भाकरीचे 4 समान भाग केलेले आहेत. एका गोलाकार भाकरीचे काय केले त्यांनी? 4 समान भाग केलेले आहेत. पुढील भागांपैकी पाव भाग असलेल्या चित्राच्या खाली पर्यायाला रिंगण करा. म्हणजे पाव भाग असलेला आपल्याला काय लिहायचं आहे? भाग लिहायचा आहे. जर आपण हा बघितला तर ही पूर्ण भाकर आहे. याच्यामध्ये आपण जर बघितली तर ही किती आहे?
किरण.
पाव भागाची भाकर आहे. ही आपण बघितली ते अर्धे आहे आणि ही चतकुर आहे.
तर बघा हे काय वाटतंय मला?
मग आपली ही आकृती काय झाली?
तर सर्वप्रथम आपण हे बघूया. हे काय वाटतंय?
पाव भाग आकृती झाली.
रेषा. मग यात भूमिती काय असणार आहे?
त्याच्यानंतर प्रश्न 16व्याकडे आपण जाऊया.
ही रेषा. हे काय वाटतंय? सॉरी, ही रेषा नाही वाटत आहे मला, ही रेषा होती.
पुढील चित्रात दिलेल्या समूहातील पाऊण भागातील वस्तूंना रिंगण करा.
सॉरी स्टुडंट्स, हे मला काय वाटतं? किरण वाटतंय ना, सूर्याची किरण पडतात बघा, आपण दर्शवतो सायन्स विज्ञानच्या डायग्राम मध्ये आपण बघितलं जातं, आपल्याला अशी किरण दाखवली जातात.
पाऊण भाग आपल्याला सांगायचा आहे. पाऊण भागातील वस्तूंना रिंगण करा.
सो हे किरण आहे. हा काय आहे?
तर समूहातील
हा प्रतल. तर आपल्याला फक्त याच्या विरुद्धार्थी लिहायचे होते, संख्या लिहायच्या होत्या.
तुम्ही हा प्रश्न सोडवा. पुढचा प्रश्न आपण पाहूया. प्रश्न 17वा.
पुढचा आहे प्रश्न क्रमांक 3, खालील उपप्रश्न सोडवा.
पुढे एक तक्ता दिला आहे, त्यातील माहितीचे निरीक्षण करा व त्यावर आधारित खाली दिलेल्या प्रश्नांच्या उत्तरासाठी योग्य पर्याय निवडा.
काही उपप्रश्न दिलेले आहेत आपल्याला, तर ते सोडवायचे आहेत. तर चला सोडवून बघूया आपण.
इयत्ता तिसरीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना आवडणारे खेळ.
खालील संख्येची धनसंख्या आणि ऋणसंख्या वर्गीकरण करा. तर धनसंख्या ही 9 आणि 23 आहे आणि वजा 5.
ते काय पुढील तक्ता दिले. आता इथे आपल्याला तक्ता दिलेला आहे, ज्याच्यात कोणते खेळ किती खेळले जातात हे त्यांनी चित्र स्वरूपात आपल्याला दाखवलंय.
तर त्यातला पहिला आहे, खालील संख्यांची धनसंख्या आणि ऋणसंख्यामध्ये वर्गीकरण करा.
प्रश्न पहिला आहे, सर्वाधिक आवडीचा खेळ कोणता आहे?
तर धनसंख्या आणि ऋणसंख्यांचे वर्गीकरण करायचे आहे, म्हणजे कोणत्या धनसंख्या आहेत आणि कोणत्या ऋणसंख्या आहेत ते आपल्याला ओळखायचे आहे.
तर सगळ्यात जास्त कोणता आपल्याला खेळ दिसतो याच्यामध्ये? हा किती वेळ दिलाय क्रिकेट? 4 वेळा. व्हॉलीबॉल दिलाय 3, 2, 5 वेळा.
बघा धनसंख्या कोणत्या आहेत, बघा मी लाल अक्षराने काय मी लाल अक्षराने धनसंख्या दाखवलेल्या आहेत.
हॉकी दिलाय 3, 3, 6 आणि 7 वेळा. आणि रनिंग खो खो दिलाय आपल्याला 6 याचा.
बघा लाल रेषा आहे तिन्ही, मग ती धनसंख्या आहे 9 आणि ही आहे 23.
मग सगळ्यात आवडता खेळ कोणता आहे आपला? हॉकी.
ऋणसंख्या ही मी पोपटी कलरने दाखवलेली आहे.
सगळ्यात आवडता खेळ कोणता झाला मुलांचा संख्येच्या स्वरूपात?
तर बघा ही जी रेषा आहे ती -2 म्हणजेच वजा 2 आणि वजा 5 या काय ऋण संख्या आहे.
हॉकी. सर्वात कमी आवडीचा खेळ कोणता आहे?
त्यानंतर आता वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
सर्वात कमीचा आवडीचा खेळ कोणता आहे? तर सर्वात कमी कोणता दिलाय आपल्याला?
आपला पुढचा प्रश्न आहे, खालील संख्या संख्या रेषेवर दाखवा. आता ह्या संख्या आहे, आपल्याला संख्या रेषेवर दाखवायच्या आहे.
सर्वात कमी आहे आपला क्रिकेट. सर्वात कमी कोणता खेळ आहे आवडीचा? क्रिकेट. त्याच्यानंतर आपण बघूया प्रश्न पुढचा, खो खो आणि क्रिकेट आवडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत किती फरक आहे? खो खो आणि क्रिकेटच्या आवडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत किती फरक आहे? तर आपण बघितले खो खोमध्ये 6 विद्यार्थी आहे आणि क्रिकेटमध्ये 4 विद्यार्थी आहे. मग 6 वजा 4 किती होतील?
तर येथे आता आपल्याला संख्या रेषेवर दाखवायची आहे संख्या.
2.
तर आपण आपल्याला कुठपर्यंत दाखवायचं बघा, 4.2 पर्यंत दाखवायचं आहे.
मग त्याच्यामध्ये कितीचा फरक आहे? विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये कितीचा फरक आहे?
मग आपण काय करूया, आपण तुम्हाला समजण्यासाठी ना पट्टी आहे ना आपली पट्टी, तर त्या पट्टीचा वापर करणार आहोत.
6 वजा 4, 6,
तर बघा, इथे एक लाईन, इथे 2, इथे 3, इथे 4, इथे 5, सॉरी 5 ती मोठी असणार आहे, 5, नंतर परत 1, पुन्हा 2, पुन्हा 3, पुन्हा 4 आणि नंतर 5 ही मोठी दिसणार आहे.
6 वजा 6 वजा 4 काय येणार आहे उत्तर?
1 2 3, सॉरी
6 वजा 4,
0 पासून ना 0 पासून 1, 1 2 3, 1 2 3
6 वजा 4 किती उत्तर येणार आहे आपलं? 2. आपलं काय येणार आहे उत्तर? 2चा काय आहे फरक आहे. चला तर आपली ही third test, I think fourth स्टँडर्डची third taste इथंच संपत आहे. पुन्हा भेटूया आपण आपल्या नेक्स्ट टेस्टमध्ये. Thank you students.